नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या ठळक बातम्या. आजच्या बातम्यात आपण कर्जमाफी, आर्थिक मदत, पिकांचे भाव, बाजार समिती, रब्बी हंगाम, पीक परिस्थिती, योजना आणि शासकीय निर्णय पाहणार आहोत. तर ही अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी विशेष कमिटी स्थापन केली आहे. खुद्द मंत्री दत्तात्रय भरणे यांनी शेतकरी मेळाव्यात पुनरुच्चार केला आहे की 30 जूनपूर्वी शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी केली जाईल. अकोला जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी मोठे अपडेट आहे. एकूण 2,42,000 शेतकऱ्यांच्या खात्यात 191 कोटी रुपयांची मदत जमा करण्यात आली आहे. यात विशेष 42,335 शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम वर्ग झाली आहे. जालना जिल्ह्यासाठी सरकारने 461 कोटी रुपयांचे विशेष अनुदान मंजूर केले आहे. या अंतर्गत पात्र शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी किंवा प्रति शेतकरी 10,000 रुपयांची थेट मदत मिळणार आहे. रब्बी हंगामासाठी 2,81,000 शेतकऱ्यांच्या खात्यात 202 कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत. कांद्याचे भाव प्रचंड कोसळले आहेत. क्विंटलला फक्त 700 ते 800 रुपये भाव मिळत असल्याने चांदवड येथे शेतकऱ्यांनी 1.5 तास रस्ता रोको केला. यामुळे महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली होती. 300 रुपये भाव पुकारल्यामुळे शेतकरी संतप्त झाले होते. कापूस खरेदीमध्ये महाराष्ट्र पिछाडीवर पडला आहे, तर तेलंगणाने बाजी मारली आहे. जाचक अटींमुळे महाराष्ट्रात हमी भाव केंद्रावर शेतकऱ्यांचा प्रतिसाद कमी आहे. खाजगी बाजारातही भाव कमी असल्याने शेतकरी अडचणीत आहेत. वाशिममध्ये सोयाबीन आणि हळदीचं विक्रमी आवक झाली आहे. बाजार समितीचे सर्व ओटे फुल झाले आहेत. तिसगाव परिसरात मजुरांची टंचाई जाणवत आहे. परप्रांतीय मजुरांकडून कापूस वेचणी करून घेतली जात असून वेचणीसाठी 16 रुपये प्रति किलो असा दर द्यावा लागत आहे. थंडी वाढली असली तरी रब्बी पेरणीचा वेग मंदावला आहे. नाशिक जिल्ह्यात पेरणी केवळ 16.6% झाली आहे. लातूर जिल्ह्यात 60% पेरणी पूर्ण झाली असून तिथे हरभऱ्याचा पेरा जात आहे आणि अमरावती जिल्ह्यात आत्तापर्यंत 46,000 हेक्टरवर पेरणी पूर्ण झाली आहे.
आधी सोयाबीन आणि कापसाचे नुकसान झाले होते. आता तूर पिकांवरही अळीचा प्रादुर्भाव झाला आहे. त्यामुळे उत्पादनात घट होण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. उन्हाळी कांदा बियाणांमध्ये फसवणूक झाली आहे. पेरणी करून 16 दिवस उलटूनही बियाणे उगवले नाहीत. त्यामुळे कृषी अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येणार आहे. नाशिक जिल्ह्यात 16,000पेक्षा जास्त सौर कृषी पंप मंजूर आहेत. शेतकऱ्यांना फक्त 10% रक्कम भरून हे पंप मिळत असल्याने मोठा कल दिसून येत आहे. शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता त्यांना 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार मिळणार आहेत. या योजनेत 1300पेक्षा जास्त आजारांचा समावेश करण्यात आला आहे. 29 जून कामगारांना कायदे रद्द करण्यात आले आहेत. आता नोकरीत एक वर्ष पूर्ण झाल्यावर ग्रॅज्युटी मिळणार आहे. हा ऐतिहासिक निर्णय मानला जात आहे. धाराशिव जिल्ह्यात बेरोजगारांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी 50 लाख रुपयांचे कर्ज उपलब्ध करून दिले जाणार आहे. सिडकोने 4508 घरांची लॉटरी जाहीर केली आहे. यात प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य हे तत्त्व राबवले जाईल. PM E बस सेवा आता 26 जानेवारीपासूनच रस्त्यावर धावणार आहे. नागभीड परिसरात शेतीला पाणी मिळत नसल्याने शेतकऱ्यांनी आंदोलन केले. यावेळी पोलिसांनी 25 ते 26 शेतकऱ्यांना ताब्यात घेतलं आहे.
Audio Jungle.